श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीचा म्हणजेच भावाचा उपवास सोडतानाचे काही नियम पाहणार आहोत. तसेच हा उपवास सोडताना आपल्याला कोणते पदार्थ खायचे नाहीत आणि या दिवशी आपण कोणत्या चुका करू नयेत, नाहीतर तुम्हाला व्रताचे कोणतेही फळ मिळणार नाही. तुम्ही जरी उपवास अगदी निर्जला करत असाल तरीसुद्धा जर आपण उपवास सोडताना काही चुका केल्या तर मात्र आपल्याला त्या उपवासाचे कोणतेही फळ मिळत नाही आणि म्हणूनच काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला उपवास सोडताना सुद्धा करायचं आहे. आता आज आहे भावाचा उपवास. हा उपवास नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो. आता आपण उपवास सोडताना कोणते पदार्थ खाऊ नयेत, कोणत्या चुका करू नयेत हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी थोडीशी आपण नागपंचमीची माहिती पाहूया. या श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे आणि नागपंचमी हा श्रावणातील पहिला सण आहे. नागपंचमीला महिला ज्या आहेत तर त्या भावाचा उपवास करत असतात. या दिवशी केलेल्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व असते. तसेच नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान केले जाते, सौभाग्य अलंकार घातले जातात आणि नागदेवांची पूजा जी आहे तर ती केली जाते. आता गरुड पुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी नाग नागिन त्यांची पिल्ले तर असे चित्र काढून त्या चित्राची पूजा केली जाते. त्या चित्राला आघाडा, दुर्वा, फुले अर्पण केली जातात. लाह्यांचा व दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. काही भागामध्ये या दिवशी वारुळाची पूजा केली जाते. तसेच या सणाला गव्हाची खीर आणि चण्याची डाळ तर या नैवेद्याला सुद्धा महत्त्व आहे. आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगले व्हावे तर म्हणून हा उपवास केला जातो. आणि यामागे सुद्धा एक कथा आहे की एक सत्येश्वरी नावाची कनिष्ठ देवी होती आणि सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला आणि आदल्या दिवशी भावाच्या मृत्यूच्या दुःखात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. सत्येश्वरीला आपला भाऊ हा नागाच्या रूपात दिसला. तिने नागदेवतेला भाऊ मानले आणि तेव्हा नागदेवतेने वचन दिले की जी बहीण भाऊ म्हणून माझी पूजा करेल तर तिचे रक्षण मी करेन आणि म्हणूनच या दिवशी नागाची पूजा जी आहे तर ती केली जाते आणि नागदेवतेलाच आपले भाऊ मानले जाते. तर असा हा उपवास आहे जो नागपंचमीच्या आदल्या दिवशी करतात आणि नागपंचमीच्या दिवशी तो सोडला जातो. आता आपल्याला या दिवशी उपवास सोडताना कोणते पदार्थ जे आहेत तर ते खाऊ नयेत. तर बघा, उपवास सोडताना आपल्याला शक्यतो तामसिक पदार्थ खायचे नाहीत आणि त्यामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे मांसाहार. सध्या श्रावण सुरू आहे आणि श्रावणामध्ये जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक मांसाहार पाळतात, परंतु तरीही कोणी जर मांसाहार करत असेल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. हा उपवास जो आहे तर तो महिला करत असतात, परंतु पुरुष जे आहेत तर त्यांनी सुद्धा मांसाहार जो आहे तर तो अजिबात करू नये. तसेच नागपंचमीचा उपवास सोडताना आपल्याला कांदा लसूण घातलेले जे पदार्थ आहेत तर हे पदार्थसुद्धा खायचे नाहीत. आपल्याला जेवण बनवताना कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. तसेच बटाटासुद्धा खाऊ नये. बटाटा हा पचायला जड असतो आणि आपल्या उपवासामुळे आपल्या शरीराला हलक्या आहाराची गरज असते, त्यामुळे आपल्याला शक्यतो हलका आहार घ्यायचा आहे, परंतु बटाटा जो आहे तर तो मात्र खायचा नाही. तसेच आपल्याला या दिवशी जास्त तिखट पदार्थ, तेलकट, मसालेदार पदार्थ खाणे सुद्धा टाळायचे आहे. नागपंचमीच्या दिवशी तळण तळू नये, त्यामुळे तळण आपल्याला तळायचं सुद्धा नाही आणि तळलेले पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाहीत. या दिवशी चुलीवरती तवा ठेवू नये असे सुद्धा म्हटले जाते, परंतु सध्याच्या युगामध्ये हा नियम पाळणे शक्य होत नाही. तरी सुद्धा काही भागांमध्ये आज सुद्धा चुलीवरती तवा ठेवला जात नाही. तर ज्या प्रकारे आपण पुरणाच्या पोळ्या करतो तर त्या वाफवलेल्या पोळ्या केल्या जातात, म्हणजे कणिक जी आहे गव्हाची तर त्याची पोळी लाटून त्यामध्ये पुरण भरून ते वाफवून ते खाल्लं जातं. परंतु हा नियम प्रत्येकाला पाळणे शक्य होत नाही, त्यामुळे बरेच लोक जे आहेत तर ते या दिवशी तव्यावरती स्वयंपाक करत असतात. परंतु ज्यांना कोणाला हा नियम पाळायचा आहे तर ते हा नियम पाळू शकतात की या दिवशी चुलीवरती तवा ठेवू नये. तसेच या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे विळीने, चाकूने काहीही चिरू नये. धारदार वस्तू जसं की सुई, कात्री यांचा वापर करू नये. या दिवशी झाडे लावू नयेत आणि झाडे उपटू सुद्धा नयेत. या दिवशी शेत नांगरू नये, जमीन जी आहे तर ती खणू नये असे सुद्धा सांगितले जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गरम जेवण जेवू नये. इतर वेळेला गरम आपण जेवण जेवत असतो, परंतु नागपंचमीच्या दिवशी सर्व पदार्थ आपल्याला थंड झाल्यावरच खायचे आहेत. त्यामुळे या दिवशी चहा, कॉफी पिणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. तसेच आपला उपवास असतो, त्यामुळे जेव्हा कधी आपण उपवास सोडत असतो तर त्या दिवशी सुद्धा आपल्याला कॉफी पिणे जे आहे तर ते मात्र कटाक्षाने टाळायचे आहे, कारण यामुळे आपल्या शरीरातील आम्ल पातळी जी आहे तर ती वाढू शकते आणि छातीत जळजळ होऊ शकते. त्यामुळे कॉफी सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायची आहे. बऱ्याच जणी ह्या वर्किंग वुमेन आहेत, त्यामुळे सकाळच्या घाईमध्ये त्या नाश्ता करत नाहीत, कारण वेळेअभावी मग त्या चहा बिस्किट तर असं काहीतरी घेतात आणि उपवास सोडतात. परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण तुम्ही मग डायरेक्ट दुपारी जेवण करता आणि त्यामुळे काय होतं, आदल्या दिवसाच्या उपवासामुळे आपल्याला ॲसिडिटी, अपचन, डोकेदुखी तर या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला सकाळी सात्विक परंतु हलका आहार घ्यायचा आहे. आणि तुम्ही या दिवशी जर आवर्जून खीर जर खाल्ली तर खिरीमध्ये प्रथिने आणि कर्बोदके जे आहेत तर ते असतात, ज्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. त्यामुळे उपवास सोडताना जर आपण खीर खाल्ली तर अशक्तपणाची तक्रार जी आहे तर ती सुद्धा दूर होत असते. फक्त ह्या खिरीमध्ये आपल्याला साखरेऐवजी गुळाचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. तर जेव्हा आपण उपवास सोडणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत तर बघा, उपवास जेव्हा सोडणार आहोत तर त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, उपवास सोडण्याच्या अगोदर वीस मिनिटे एक ग्लासभर कोमट लिंबू पाणी आपल्याला प्यायचं आहे आणि हे पाणी पिताना आपल्याला घोट घोट प्यायचं आहे आणि यानंतर वीस मिनिटांनी आपल्याला काय करायचं आहे तर उपवास सोडायचा आहे.
यामुळे आपल्या पोटाचा जो पी एच आहे तर तो सामान्य राहतो. तर अशा प्रकारे सात्विक आहार घेऊनच आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे काही पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. उपवास सोडतानाचे काही नियम आहेत. आंघोळ न करता आपल्याला उपवास सोडायचा नाही. बऱ्याच वेळेला आपण सकाळी चहा बिस्किट वगैरे असं काहीतरी खातो, उपवास सोडतो आणि त्यानंतर आंघोळ करतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. आपल्याला आंघोळ करून त्यानंतर नागदेवतेची पूजा करून नागदेवतेला नैवेद्य दाखवून त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर गाईला घास द्या आणि आपल्याला महादेवांना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आवर्जून आपल्याला शिवलिंगावरती या दिवशी दुधाचा अभिषेक सुद्धा करायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास सोडताना कोणाशी विनाकारण बोलायचं नाही, आपलं मन शांत ठेवायचं आहे. मनामध्ये आपल्याला महादेवांचं आणि नागदेवांचं स्मरण करायचं आहे. एकदा तुम्ही उपवास सोडायला बसल्यानंतर तुम्हाला मध्येच उठायचं नाही, कारण उपवास सोडायला एकदा बसलं की आपण आपलं ताट जे आहे तर ते सुद्धा हलवायचं नाही. त्यामुळे तुम्हाला अगोदरच जे काही हवं आहे तर ते तुम्हाला ताटामध्ये वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये शिल्लक राहील तर इतकं जास्त अन्न आपल्याला घ्यायचं नाही. तसेच एकदा तुम्ही उपवास सोडला की किमान तासभर तरी तुम्ही काहीही खाऊ किंवा पिऊ नये. मोबाईलवरती बोलत किंवा टी व्ही बघत उपवास सोडू नये. कधी कधी मोबाईल स्क्रीनवरती किंवा टी व्हीच्या स्क्रीनवरती काही निगेटिव्ह गोष्टी येतात आणि ती जी निगेटिव्हिटी आहे तर ती आपले मन आणि शरीर यामध्ये निर्माण होते. त्यामुळे आपल्याला मोबाईल किंवा टी व्ही बघत उपवास जो आहे तर तो सोडायचा नाही. या दिवशी खास करून दूध व लाह्यांचा नैवेद्य हा नागदेवांना तसेच भगवान शिवांना आणि आपल्या देवघरातील सर्व देवांना सुद्धा दाखवायचा आहे.